तर झालं पब्लिक असं का आज आपण सकाळी petrol घ्यायला आलतो petrol पंपावरती, पण आपल्याला काय petrol भेटलंच नाही मित्रांनो. आणि बॉटल रिकामीच घेऊन घरी जावं लागले की नाही, सगळं सांगतो मित्रांनो, ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. तर कशी आहे पब्लिक, मी तुमचा लाडका rohanyaa vlogger. तर मित्रांनो, आपल्या घर खोलल्याचा दिवस आज चौथा आहे मित्रांनो. आज सकाळी ब्लॉग चालू केलता का नाही, तर मित्रांनो आपल्याला जायचं होतं आज petrol पंपावरती, कारण की काल संध्याकाळी आपलं जोडीयेरचं पेट्रोलच संपलं आहे मित्रांनो. तेच घ्यायला आपल्याला petrol पंपावरती जायचं का नाही. मग काय आज सकाळी मस्त रेडी बिडी झालो आणि मग आता चला मग petrol घ्यायला जाऊ का नाही. आपल्या जोडीयेरमधले मित्रांनो पूर्ण petrol संपलं, त्याच्यामुळे याला बोलावलं तर मित्रांनो आपल्या मित्राला. तर मग आता तर चला त्याला घेऊन जाऊ का नाही petrol पंपावरती, मग बाटलीत petrol घेऊन यावं. काय मित्रांनो आलतो याला घेऊन आपण petrol पंपावरती. मित्रांनो आपल्या वाडीपासून petrol pump जवळच आहे का नाही, बेजे फाट्याच्या वरती petrol pump आहे. फायनली मित्रांनो आपण petrol पंपावरती पोहोचलोय. आणि तर मित्रांनो petrol पंपावरती बॉटलमध्ये petrol देतच नव्हतं, त्याच्यामुळे याच्या गाडीत टाकून घेतलं का नाही. मग काय मित्रांनो आपल्याला बॉटलमध्ये तर मित्रांनो petrol भेटलं नाही, त्याच्यामुळे आपण याच्या गाडीत टाकलं का नाही 100चं petrol. तर मग चला आता घरी जाऊन आपण नळीनं काढू का नाही petrol. मग काय फायनली मित्रांनो आपण पोहोचलो आपल्या गावात म्हणजेच मोमीवाडीमध्ये. तर मित्रांनो आपलं गाव कसं आहे मित्रांनो तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. मग काय मित्रांनो आपल्या घरी तर आलोय मित्रांनो, नळी सलाईनचे गवसून आणले मित्रांनो. आता चला मग या गाडीतून petrol बॉटलमध्ये काढून आपल्या जोडीयेरमध्ये टाकू का नाही. तुम्हाला माहिती आहे मित्रांनो आपलं गावठी जुगाड. मग काय टाकली नळी आणि काढायला चालू केलं का नाही बाटलीत. मग काय मित्रांनो आपण 1 लिटर petrol टाकलं तर गाडीत आणि मग तेच 1 लिटर काढलं ना आता आपल्या जोडीयेरमध्ये टाकू का नाही. मग काय मित्रांनो आपल्या जोडीयेरमध्ये 1 लिटर petrol टाकलं, आपण पाहू किती दिवस आपली गाडी चालते का नाही. तर मित्रांनो आपला ब्लॉग कसा होता तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक कमेंट शेअर नक्की करा. मित्रांनो तुम्ही पेजवरती नवीन असाल तर आपल्या पेजला फॉलो करून घ्या.